असला बरं का गुरुजी, गणपती नवरात्रात देवी बसवल्या का लोक मोठ्या मोठ्याने आरडत आहेत. काय गणपती आमचा सत्याचा, गणपती आमचा सत्याचा, आणि पाठीमाग डाव पत्त्याचा. खेळू नाही बरं, नादलय बेकार आहे. आता ते महाराज ते मोबाईलवर आलंय महाराज, हा कसा खटका बसलाय, जंगली रमी पे आवडा, खेळू नाही बरं बुवा, लय बेकार नाद.
आवला महाराज.
घरात तीन नाद नसावा, व्यसन नसावा, घराचा कोळसा होतो. एक, घरामध्ये याचा नाद नसावा. दोन, घरात याचा नाद नसावा म्हणजे दारू पिण्याचा नाद नसावा. आणि तीन, घरामध्ये आळस नसावा, कारण आळस माणसाचा शत्रू आहे. विठाला विठाला, याचा नाद नसावा. एवढा बेकार नाद आहे. मी शेवटी दोन पाच मिनिटं बोलतो तुम्हाला. आणि एक गोष्ट सांगू का, शहाण्या माणसाने बाटली सम्राटच्या नादी लागायचं नाही, म्हणजे पिणाऱ्याच्या नादी लागायचं नाही. गंमत अशी झाली, आता आम्ही ह्या गावाहून त्या गावाला, त्या गावाहून ह्या गावाला फिरतो. मी तीन चार राज्यामध्ये फिरतो, नुसतं महाराष्ट्रात फिरत नाही. गुरुजींना स्टेटस माहिती पाहतात माझ्या रोज. कर्नाटक असेल, तेलंगणा, गुजरातला, अंकलेश्वरला, छत्तीसगडला, तिकडे येळवतला, लांब लांब माझा लांब लांब प्रवास होतो. रोज आठशे नऊशे हजार किलोमीटर फिरतो मी, लांब लांबचा प्रवास असतो. मी घरात कमी राहतो आणि गाडीत जास्त राहतो. माऊलीची कृपा आहे, लांब लांब फिरण्याचा योग येतो. पर गंमत अशी होती, कधी कधी जर आमचा रस्ता चुकला तर आम्हाला फोन करावा लागतो कार्यकर्ते मंडळींना. दादाने जसं मला लोकेशन पाठवलं होतं, लाईव्ह लोकेशन ऋषिकेश दादाने, तसं फोन करावा लागतो. आम्हाला काही ते पाट्या बिट्या काही दिसत नाही की लांब लांब अंधार असल्या, संध्याकाळची वेळ असल्या, दादा अखंड हरिनाम सप्ताह कुठं चालू आहे, आम्हाला करंट लोकेशन, लाईव्ह लोकेशन मोबाईलवरती टाका, जीपीआरएस ते टाकतात ते मंडळी. पण त्याची गंमत अशी आहे बरं का दादा, तुम्ही location, your location, start location आणि फ्रॉम जिथं जायचं तिथं लोकेशन तुम्ही ऍड केलं, लोकेशन जीपीआरएस ऍड केलं की ते रस्ता दाखवते, बरोबर का नाही? अशा मान हलवा, रस्ता दाखवते. पण गंमत अशी आहे, तुम्ही जर रस्ता चुकलात बरं का काका, ते जीपीआरएस ची पद्धत अशी आहे, तुम्ही रस्ता चुकला काका तर ते काय करते माहितीये का, ते टुनकून उडी मारते आणि दुसरा पर्यायी रस्ता दाखवते, दुसरी कोण, हा असं नाही मग असं या, मळ्यातून फिरून या. अहो परवा दिवशी वर्ष वर्ष श्राद्धाचं kirtan, एक जणाला ऍड्रेस विचारला, कुठं जाय, कुठं कार्यक्रम आहे, तो म्हणला बाबा मळ्यात आहे. म्हणलं मळ्यात कसं यायचं, तो म्हणे सरळ या दारामध्ये म्हैस बांधलेली आहे. म्हणलं आपण जाऊच तर याची म्हैस जर सुटली, आपण फिरायचं बाधा बाधडी बाधा बाधडी काय सांगत बरं. कधी कधी गावाच्या जवळ आलो की प्याल्याला फुल एखादा भेटतो आम्हाला, आमच्या नशिबाने. सुरुवातीलाच ग्रामपंचायत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे, ते फुल प्यालेला असतो, पण ते प्यालेला असतो म्हणतो महाराज महाराज हे काय <laughs> विठ्ठलाचा लोगो दिसतो गाडीला, बुवा दिसतोय, महाराज हा कुठं चालले? दादा ते अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, कुठे आहे तो? तो म्हणतो बाबा एक काम करा बाबा, सरळ जा आणि सरळ वापस या.
ड्रायव्हरला म्हणतो काच घे बाबा वर चल, आपल्या याच्या कुठे नादी लागला. गमत असती होती. पिणारे एवढे हुशार असतात माणूस ते. विनोदाने मी सांगतो ऐका, एक जण फुल दारू पिलो आणि रात्रीच्या दीड वाजता घरी आलं आणि मोठ्याने दरवाजा वाजवला. ओय, बायकोला म्हणे ओय दरवाजा उघड. बायको म्हणे तुम्ही दारू पिले का? म्हणलं, थोडीशी पेलोय. काय थोडीशी पेलोय. बायको म्हणले तुम्ही जर दारू पिले असले तर मी दरवाजा उघडत नाही, तुम्ही अंगणात झोपायचं बाहेर दारात. त्यांनी डोकं काय लावलं माहितीये का महाराज, गोकुळ महाराज, सतीश महाराज बरं का, बाबूराव महाराज गुरुजी, डोकं असं लावलं, एवढं चॅप्टर डोकं लावलं, माइंड एवढा जबरदस्त चालला. तो म्हणला ओय तो जर दरवाजा उघडला नाही तर खोल आड होता, खोल आड, त्या आडात उडी मारतो आणि जीवत देऊन टाकतो. बायको म्हणे हा हा द्या जीव, उघडीत नाही. त्यांनी काय केलं, डोकं असं लावलं, उघडतं का नाही? ते म्हणले नाही उघडत. त्याने असा दगड घेतला. काही लोकांच्या लक्षात आला असं आता काहीच्या नंतर लक्षात येईल. असा दगड घेतला, त्या आडाच्या जवळ गेला, खोल पाण्याचा आड होता ना. ओय उघडते का नाही? ती म्हणली नाही उघडत. जीवत देतो. हा ती म्हणे द्या. उघडते का नाही? नाही उघडत. त्याने असा दगड घेतला आणि त्या आडाच्या जवळ गेला आणि असा टाकला आडात. जसा दगडाचा आवाज आला डुबुक, तिनं दरवाजा उघडला आणि ती बाहेर पळतच आली, मालक मालक. ती बाहेर आली आणि हा आतमध्ये गेला आणि दरवाजा लावून घेतला. ती म्हणली अहो अहो दरवाजा उघडा ना. तो म्हणला आता उघडत नसत. अहो दरवाजा उघडा ना. तो म्हणला आता उघडत नसतो, अगोदर लय हे करत होती. ती म्हणली तुम्ही जर दरवाजा उघडला नाही तर मी गाव गोळा करीन. काय करीन? बोला बोला बोला. गाव गोळा करीन. दीड वाजलेत, उघडा, मला भीती वाटते. तुम्ही दरवाजा उघडला नाही मग ऐकत मालक, मी गाव गोळा करीन. त्यांनी डोकं काय चालवलं माहितीये का? तो म्हणला हा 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 कर गाव गोळा, मी पण गावाला विचारीन ही रात्रीच्या दीड वाजता गेली कुठून. विठाला विठाला विठाला. हो हो, याच्या नादी लागायचं नाही. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पिऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का पीला पी कर देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. व्यसन केलं नाही पाहिजे. धर्मराजांना याच ज्ञान नव्हतं. बरं डावावर बसला तर बसला, इकून दुर्योधन जरासंधाच्या हाडाच्या कवड्या केल्या. शकुनी मामा डाव टाकाला, मामा लय डेंजर, कवडी उलटी टाकायचा, सहा म्हणला तुम्ही की सात टाकणार, असा फिराचा भांजे, लय डेंजर मामा. बरं ते इकून कौर निकून पांडव, सत्यवचनी राजा युधिष्ठिर धर्मराज, अर्जुन, भीम, नकुल आणि सहदेव, पंडुराजाचे वाघासारखे पाच मुलं.
सज्जन डाव रंगला. फक्त देवाला सांगितलं नव्हतं बरं का, मी डावावर बसलोय बघा, देवाला एवढीच गोष्ट सांगितली नव्हती त्यांनी. काय झाले पुढं गंमत ऐका. पाहता पाहता एवढा डाव रंगला, पांडव हरल्या गेले. इस्टेट प्रॉपर्टी डावावर मांडायची होती, सगळं मांडले, सगळं सगळं हरले, स्वतः पा-, स्वतःलाही मांडलं होतं, हरल्या गेले. धर्मराजाने हात जोडले, दुर्योधना, ए दादा, डावावर मांडला काही नाही रे, आता डाव आता बंद करू, मोडून टाकू, बस झाला आता खेळ, बस झाला. नऊ वाजून सोळा मिनिटं झालेत, बस झालं म्हणे आता. म्हणे नाही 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 नाही, डावावर मांडला अजून एक आहे ना, काय द्रौपदी. बघा किती बेकार नाद आहे, महाभारतातलं सांगतो मी तुम्हाला. द्रौपदीला डावावर मांडलं मंडळी, जे घडू नये ते घडलं, कवड्या उलट्या पडल्या गेल्या. आता पांडव हरले गेले, कौरव जिंकले गेले. तेवढ्या दुर्योधन दुःशासनाला म्हणतो, पाहतोस काय, अरे जा द्रौपदीच्या महली, तिला वडत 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 भरलेल्या दरबारामध्ये घेऊन ये, तिचं वस्त्र हरण करायचंय, ती आता आपली दासी झाली. ठीक आहे दादा. धावत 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 धावून दुःशासन जातो द्रौपदीच्या महली, आवाज देतो, अ द्रौपदी बाहेर ये बाहेर. द्रौपदीने आवाज ऐकला, जो वहिनी म्हणून येणारा आवाज तो आज डायरेक्ट नाव घेऊन येतो. हात जोडले, भाऊजी काय बोलताय, काय चुकलंय? घडलेला संपूर्ण वृत्तांत तिला समजून सांगितला. तुला पाच पती राजाने, तुझ्या पती राजाने तुला डावावर मांडलं होतं, तू आता कौरवाची दासी झाली. दुर्योधनाची दादाची आज्ञा आहे, तुला बोलवलं. तिने हात जोडले, भाऊजी मी रजस्वला नारी आहे, मी एक पात्री नारी आहे, मला स्पर्श करता येणार नाही. ऐकलं नाही महाराज दुःशासनाने, वडत वडत दरबारामध्ये आणलं. आणल्याच्या नंतर पाचही पतीकडे आशेने पाहिलं, पाचही पती राजाने खाली माना घातले. काय निरुपाय होता का, हरले होते. देवव्रत राजा म्हणजे भीष्माचार्य, भीष्माचार्याकडे मान फिरवले. कृपाचार्य, द्रोणाचार्य सगळे रथी महारथी सिंहासनावरती आरूढ होते मंडळी. सगळ्याकडे आशेने पाहिलं. भीष्माचार्य म्हणतात, द्रौपदी आमचा निरूप आहे, आता तू कौरवाची दासी झाली. तेवढ्या दुर्योधन दुःशासनाला म्हणतो, पाहतोस काय, अरे कर तिचं वस्त्र हरण. धावत धावत दुःशासन जातो, वस्त्र हरण करणार मंडळी टचकन डोळ्यात पाण्यातून देवाचा धावा करते द्रौपदी.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
आवाज द्या, आवाज. वा वा गोकुळ महाराज, बडे भाव के साथ.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
क्या बात है.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
जय हो. ए देवा, वेळ का सखया लावियला, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियला. देवा टचकन डोळ्यात पाण्याला द्रौपदीच्या देवाचा धावा केला. सज्जन हो ऐका, देवाने गरुडाला बोलवलं, गरुडा ए गरुडा चल. स्वतःच्या वाहनाला बोलवलं देवाने. मंडळी त्वरा झाली, गरुडा टाकी येले मागे, द्रौपदीच्या लागे नारायणा. सज्जना हो, देवाला एवढी घाई झाली, धावत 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 कृष्ण परमात्मा द्रौपदीच्या जवळ आलेले. ऐका सज्जना हो, द्रौपदी ही देवाची मानलेली बहीण आहे आणि देवाची सख्खी बहीण सुभद्रा आहे. द्रौपदी म्हणते, देवा वेळ का सखया लावी याला. देव म्हणतात, अगं द्रौपदी तूच म्हणली ना कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, म्हणून द्वारकेला गेलो ग, आणि द्वारकेहून पुन्हा इकडे आलो म्हणून वेळ लागलाय.
वेळ का
वा वा गुरुजी वा वा वा.
क्या बात है, टाळी वाजवा. वा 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 गायक वा, जोरदार टाळी वाजवा. वा क्या बात है वा. देव आले आणि देवाने एवढ्या साड्या पुरवल्या, एवढ्या साड्या पुरवल्या. साडी बीच नारी है क्या नारी ही साडी है, काही कळना झालं मंडळी. साडी बीच नारी है क्या नारी ही साडी है. देवाने एवढ्या साड्या पुरवल्या, द्रौपदीला संकटातून सोडवलं. देव भक्ता करता धावत धावत येत असतो मंडळी. फक्त त्या देवाला विसरता कामा नये. तो देव हृदयामध्ये ठेवला पाहिजे. अं, माझ्या जनाबाई तो वर्णन करतात, तो पंढरपूरचा सावळा, तो विठ्ठल, तो सावळा हृदयामध्ये धरला पाहिजे. तो सावळा चोर.
धरिला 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 पंढरीचा चोर. हे धरिला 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 पंढरीचा चोर. हे धरिला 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 पंढरीचा चोर.
वा वा
धरिला धरिला पंढरीचा चोर.
वा वा वा.
हे धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर. धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर. धरिला पंढरीचा चोर. धरिला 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 पंढरीचा चोर.
वा वा.
धरिला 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 पंढरीचा चोर. धरिला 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 पंढरीचा चोर.
हॅलो.
धरिला पंढरीचा.
टाळी वाजवा.